जय भीम मित्रांनो, मी रघुनाथ गायकवाड. सोशल मीडियावरील माझे एक विद्रोही कवी मित्र राजू वाघमारे, अलीकडेच त्यांनी सोशल मीडियावर अतिशय एक सुंदर अशी कविता व्हायरल केलेली आहे. चळवळीतल्या कार्यकर्त्याविषयी अतिशय उपहासात्मक शैलीत त्यांनी अतिशय मर्मावर बोट ठेवलेलं आहे. तर ती कविता मी तुमच्यासमोर सादर करतो. कदाचित ती कविता तुम्हाला आवडेल. कवी म्हणतात, आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही मिळवतो नोकरी फक्त जगण्यासाठी. आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही मिळवतो नोकरी फक्त जगण्यासाठी. आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही काय करतो चळवळीसाठी, पगारातून दारू मटण आणतो खाण्यापिण्यासाठी. आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही काय करतो चळवळीसाठी, घरदार सेफ करतो आमच्या पिढ्यानपिढ्यासाठी. आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही रिटायर्डनंतर पेलतो ज्ञान त्यासाठी. आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही पुस्तकांची रास रचतो प्रदर्शन गर्वासाठी. आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही पुस्तकांची रास रचतो प्रदर्शन गर्वासाठी. आम्ही काय करतो चळवळीसाठी, आम्ही काय करतो चळवळीसाठी, पांढरपेशे ब्राह्मण्य आम्ही सामान्य कार्यकर्त्यासाठी. आम्ही काय करतो चळवळीसाठी, पांढरपेशे ब्राह्मण्य आम्ही सामान्य कार्यकर्त्यासाठी, सामान्य कार्यकर्त्यासाठी.